श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे सहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी, मंगळवार, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज अनंत चतुर्दशी. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे पंधरा, दिनांक एकोणतीस तीन एकोणीसशे ब्याण्णव, मुंबई, बैठक क्रमांक एकशे चोपन्न. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण यांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, आध्यात्मिक वाङ्मयाचे निरनिराळे प्रकार का निर्माण झाले? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना पुढील भागात म्हटलेलं आहे की समाजामध्ये जे ज्ञानवंत आहेत ते ज्ञानेश्वरी वाचतील, मध्यम बुद्धीचे लोक गाथा व अभंग वाचतील, परंतु अजूनही पुष्कळ लोकांना ज्ञान होत नाही. त्यांच्यासाठी भजने झाली. मनाचे श्लोक हे अशिक्षित देखील उच्चारू शकतात, इतक्या सोप्या भाषेत आहेत. दासबोध व मनाचे श्लोक यात फार साम्य आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, यात काहीही मागितलेले नाही, फक्त नामस्मरण करायला सांगितले आहे. ही किती सोपी शिकवण आहे हे कोणालाही सहज बोलता येईल. प्रत्येकाला सकाळी उठून घर झाडावेच लागते ना, त्यावेळी हे म्हणत जा. किती साधा उपदेश आहे. घराचे कामही करीत जा व सोबत देवाचे स्मरणही करीत जा. संत पुरुषांचा मार्ग लक्षात घ्या. सर्व साधनाने त्यांनी ज्ञानवृद्धिरूपीच प्रयत्न केलेले आहेत. तुकाराम ज्ञानोत्तर पुरुष होते. ज्याने इतकी सुंदर गाथा लिहिली त्यासारख्या संतांनी आणखीन सोप्या भाषेत भारूड व गवळण लिहिली. काही लोकांना हेही समजणार नाही, म्हणून वारकरी पंथ निर्माण केला. त्यातून भजने, पाठांतर व त्यातून ज्ञान होऊ लागले व देवांचे नाव घेऊ लागले. खालचा वर्ग इतका अडाणी असतो की तसे त्यांना ज्ञान होणे शक्य नाही, म्हणून त्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. रोज भजन म्हटलं तरी चालेल. जर रोज जमले नाही तर कमीत कमी एकादशीच्या दिवशी तरी म्हणत जा. काही ठिकाणी एकाच वेळी सर्व म्हणतात, तर काही ठिकाणी एकाने व्यवस्थित सुरात म्हणायचे, तर इतरांनी फक्त री ओढायची नाही, तर इतरांनी त्याच्या पाठोपाठ तीच ओळ जमेल त्या सुरात म्हणायची.
या पद्धतीमध्ये फार मोठा उद्देश साधण्याचा प्रयत्न केला आहे. मला हे ज्ञान झाले, तुलाही ते होऊ दे. मी माझ्या मुखाने देवाचे नाव घेतो, तूही तुझ्या मुखाने माझ्या पाठोपाठ देवाचं नाव घे. देवाचे नाव घेऊन मी माझे कल्याण साधत आहे, माझ्यासोबत तूही साधून घे. सर्वांना सोबत घेऊन जाणं हे तर वारकरी पंथाचे मुख्य लक्षण आहे. प्रत्येकाच्या कपाळावर बुक्का लावण्याचा हेतू हाच आहे, माझ्यासारखा तू हो. बुक्का रंगाने काळा असतो, ज्याची त्वचा अगोदरच काळी आहे त्यालाही काळा बुक्का लावतात. माझ्यासारखाच तू हो हा एक मोठा सामाजिक विचार आहे. हा गूढार्थ इतर कोणीही सामान्य व्यक्ती उक्त करून सांगू शकत नाही.
फक्त श्रेष्ठ व ज्ञानवंत पुरुषच सांगू शकतात, म्हणून आपण त्यांना वंदनीय समजतो.
तो समर्थ रामदासांचे कार्य आणखीन विशेष आहे. ते स्वतः भिक्षा मागायचे व शिष्यांनाही भिक्षा मागायला लावायचे. शिष्यांना जो अहंकार होत असतो तो कमी करण्याचा हा सर्वात उत्तम मार्ग आहे हे त्यांनी ओळखले. प्रत्येकाला परमेश्वर दर्शन व अनुभव येणं शक्य नाही. जे पवित्र व श्रद्धावान आहेत त्यासाठी वेद व उपनिषदाची योजना अगोदरच तयार आहे. परंतु जे सामान्य आहेत त्यासाठी वेगवेगळी सोप्या भाषेतील ग्रंथनिर्मिती आहे. जसे बटन दाबले की लाईट लागतो, तो कसा लागला, वीज कुठून आली ह्याचा सामान्य लोकांनी विचार करण्याचे कारण नाही. आपल्या पूर्वजांनी इतके तयार करून दिले, ते उपयोगात आणणार का विसरणार? पुढील प्रश्न आहे, साधा रोग व महारोग यात काय फरक आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की साधा रोग व महारोग यात मोठा फरक आहे, म्हणूनच त्याला महारोग हे नाव दिले आहे. ते योग्यच आहे. एका ठिकाणी महारोग झालेल्या व्यक्तीच्या हातावर जळती चिमणी पडली, त्याची त्वचा भाजली, परंतु त्या व्यक्तीने वेदनेचा चित्कारही केला नाही. हे असे का घडले? काही लोकांना शंका येईल की त्या महारोग्याची सहनशक्ती इतकी वाढली होती का? नाही, हे तसे नाही.
ज्यांना महारोग होतो सुरुवातीला त्यांच्या हातापायाची चेतना हळूहळू संपते.
वाढ थांबते व झीज सुरू होते. नंतर एक एक करून अवयव झडायला सुरुवात होते. इतर रोगामध्ये तसे होत नाही. इतर रोगांनी शरीराला क्लेश होतात, परंतु झीज होत नाही. ते औषधाने बरे होण्याची शक्यता असते. महारोग्यांना शारीरिक क्लेश तर होतातच, शिवाय वरून झीज होत असते. हा रोग दुसऱ्यालाही होण्याची शक्यता आहे, म्हणून पूर्वीपासून महारोग्याला गावाबाहेर राहायला सांगतात.
मनुष्यदेह एकच आहे हे जर लक्षात घेतले तर त्यातच किती प्रकारच्या रोगाची उत्पत्ती होते हे लक्षात घेतले तर फार आश्चर्य वाटते. आणि विशेष म्हणजे हे सर्व रोग जिवंत माणसाला होतात. महारोगाचे व इतर जंतू आपल्या शरीरावर पोसले जातात. जीवो जीवस्य जीवनम. जेव्हा बाहेरचे डास किंवा जंतू टोचून रक्त पितात ते झटकता तर येतात, परंतु ह्या रोगाचे काही करता येत नाही. डॉक्टराचे औषध तात्पुरते लागू पडते. शरीरातील सर्व जंतूंचा नाश करू शकणार नाही. उपचारद्वारा रोगाचा नाश झाला तर योग्यच होईल, परंतु औषधे कितपत उपयोगी पडतील? काही माणसं अनेक प्रकारची औषधे घेतात व शेवटी त्यावरच जगतात असे म्हणायला हरकत नाही, परंतु देवाला शरण जाऊन चांगल्या रीतीने जगत नाहीत. काही रोगाचा परिणाम बाहेरून दिसणाऱ्या इंद्रियांवर होतो. कोड किंवा पांढरे डाग हे चेहरा, डोळे, नाक, कान, जीभ, हात, पाय यावर दिसतात. या माणसाला जगणे मुश्किल होते. हे रोग होणे एक प्रकारची शिक्षाच आहे. तरीही त्याला शिक्षा म्हणू नका, मोठ्या मनाने स्वीकारा. मनुष्यासारखा बुद्धिवान प्राणी जगात दुसरा कोणी नाही आणि त्याला हे रोग होतात. कुठली तरी शक्ती हे काम करते. त्याच्या पूर्वकर्माप्रमाणे व्यक्तीला शिक्षा होते हे मान्य करावे लागते. हे आपल्या जीवनात देखील घडू शकते. आपल्याला जर काही झाले तर ताबडतोब डॉक्टरांची मदत घेतो व बरे करण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा अतिप्रयत्नानेही रोग बरा होत नसेल तर ती आपल्या कर्माची फळे आहेत व ही आपल्याला झालेली शिक्षा आहे असे समजावे. तयारी ठेवा, देवाला विनंती करा, फेडून घ्या. ह्यात तरुण तरुण मुले व म्हातारे देखील आहेत. हे दुसऱ्याच्या दोषामुळे रोग झालेले नसून आपण केलेल्या कर्माची फळे आहेत. नियती ती आपल्याकडून फेडून घेत असते असे समजावे. हसत हसत सहन करावे व लवकरच पापमुक्त करा म्हणावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.